नमस्कार, मी रेणुका, Mummy's Foods & Kitchenमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत आषाढ विशेष गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या कापण्या, तर अतिशय पारंपरिक पद्धतीने आणि टेस्टी अशा. तर त्यासाठी मी घेतलेले आहे 2 कप गव्हाचे पीठ. तर आपल्याला हे गव्हाचे घरगुती पीठ घ्यायचे आहे आणि 1 कप गूळ घ्यायचा आहे आपल्याला कापून. तर त्यासोबतच मी 2 चमचे रवा, 2 चमचे बेसन पीठ, बडीशोप आणि खसखसही घेतलेली आहे. तर बडीशोप घातल्याने अतिशय मस्त असे आपले हे टेस्टी कापण्या तयार होतात. तर एका कढईमध्ये मी 1 कप गूळ घालून घेतलेला आहे आणि त्यासोबतच आपण 1 कप पाणीही घालून घेतलेले आहे. अतिशय परफेक्ट असे मेजरमेंटमध्ये आपण या गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या आषाढ विशेष कापण्या बनवणार आहोत. तर गॅस आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती करत मस्त असा गूळ पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. तर आपल्याला गुळाचा पाक न करता फक्त गरम पाण्यात मस्त असा वितळून घ्यायचा आणि चाळणीने व्यवस्थित असा गाळून घ्यायचा, कारण गुळामध्ये बारीक कचरा किंवा खडे असतात. तर अशा पद्धतीने मी गव्हाच्या पिठामध्ये 2 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे रवाही घालून घेतला. त्यासोबतच मस्त अशी चव वाढवण्यासाठी बडीशोप आणि विलायची पूड. गोड पदार्थ करत असलो म्हणजे त्यामध्ये आपल्याला थोडंसं मस्त असं मीठही घालून घ्यायचे आहे. मीठ घातले की गोडाची चव अप्रतिम अशी वाढते आणि त्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा साजूक तूप गरम करूनही घातलेले आहे. आता आपण हे गाळून घेतलेले गुळाचे पाणी घालून घेणार आहोत. तर आपल्याला यामध्ये संपूर्ण पाणी घालून घ्यायचे आहे आणि थोडे तूप किंवा पाणी कोमट असल्यामुळे हाताला चटका लागतो, म्हणून आपण हे चमच्याने व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. तर यामध्ये तुम्हाला जर पाणी कमी पडले तर तुम्ही वरून कोमट पाणी करूनही घालू शकतात किंवा पीठ कमी पडले तर थोडे यामध्ये पीठही मिक्स करू शकतात. पण माझे मेजरमेंट अतिशय परफेक्ट असे झालेले आहे, म्हणून यामध्ये मला पीठ घालण्याची किंवा पाणी घालण्याचीही गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आता आपण थोडेसे पीठ व्यवस्थित कोमट व्हायला लागले की घट्टसर असे दाबून आपल्याला हाताने मस्त असे हे कापण्यांचे पीठ मळून मळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण आता हे पीठ मळून झाल्यानंतर 5 मिनिटभर मस्त असे मुरवून घेणार आहोत. तर मुरवलेल्या पिठाचे आपल्याला व्यवस्थित असे हव्या त्या आकाराचे आपल्याला अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला झटपट असे लाटण्यासाठीही मदत होते आणि सर्व एकसारखे गोळेही तयार होतात. तर थोडे हातावर अशा पद्धतीने चोळून आपल्याला मोठे मोठे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर माझे 4 अशा पद्धतीचे गोळे तयार झालेले आहेत. तर आता आपल्याला ह्या कापण्या मस्त अशा लाटून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला कापण्या लाटत असताना अजिबातच पीठ किंवा तेल लावण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने अलगद हाताने आपण आता चपातीच्या आकाराच्या ही लाटून घेणार आहोत.
तर थोडे असे लाटून झाल्यानंतर त्यावरून आपण थोडी खसखस घालू शकतो. तर खसखस ही ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसल्यास तुम्ही नाही घातली तरीही चालणार आहे. घातली तर दिसायलाही अप्रतिम दिसतात आणि चवही अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने मस्त थोडेसे आपण खसखस व्यवस्थित असे लावून घेणार आहोत आणि अलगद हाताने टॅप करून पुन्हा अलगद हाताने लाटण्याने लाटून घेणार आहोत. लाटून घेतल्याने खसखस तेलामध्ये वेगळी होत नाही. तर अशा पद्धतीने आपण आता व्यवस्थित असे कट करून घेणार आहोत. तर मी पिझ्झा कटरने कट करून घेत आहे, तुम्ही चाकूच्या साहाय्यानेही कट केले तरीही चालणार आहे. तर आपण आता हे व्यवस्थित असे कापण्यांच्या आकाराच्या कापण्या मस्त अशा पाटवडीसारख्या कट करून घेणार आहोत. तर तुम्ही लहान या मोठ्या जशा पद्धतीच्या हव्या त्या पद्धतीने तुम्ही ह्या कापण्या कट करून घेऊ शकतात. तर आपल्या छान अशा कापण्याही मस्त अशा लाटून आणि कापून तयार झालेल्या आहेत. अतिशय अलगद अशा आणि झटपट या कापण्या वेगवेगळ्या मोकळ्या होतात. तर अशा पद्धतीची आपल्याला मस्त अशी ही कापणी लाटून कापून तयार झालेली आहे. तर आपण आता एका प्लेटमध्ये ह्या कापण्या काढून घेणार आहोत. गुळ म्हटला की हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये अतिशय अप्रतिम असा चविष्ट आणि शरीरालाही अतिशय असा लाभदायी असतो. तर या कापण्या आपल्या पारंपरिक पद्धतीच्या आषाढ महिन्यातल्या तळणीच्या आहेत. तर आता तेलही व्यवस्थित असे गरम झालेले आहे, ते तेल आपण आता चेक करून घेणार आहोत. तर अतिशय मस्त अशा छोट्या छोट्या टिप्समध्ये तुम्हाला मी ह्या कापण्या तयार करून दाखवणार आहे. तर कापण्या नरम पडू नये किंवा व्यवस्थित अशा खुसखुशीत याव्या, छान अशा पोकळी निर्माण व्हावी किंवा खूप जास्तीचे तेलकट होऊ नये म्हणून अशा पद्धतीच्या या कापण्या बनवताना मी टिप्स सांगितलेल्या आहेत. तर आपल्याला आता कापण्या तळत असताना गॅस अतिशय मंद किंवा हाय फ्लेमवरती नकोय, मस्त अशा मध्यम फ्लेमवरती आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. मंद आचेवरती कापण्या तळल्याने त्यामध्ये तेल जाते किंवा हाय फ्लेमवरती कापण्या तळल्याने त्या वरच्या वरतीच मस्त अशा लालसर होतात आणि आतमध्ये कच्च्या राहतात. म्हणून आपल्याला मध्यम आचेवरती छान अशा वरून क्रिस्पी अशा भरपूर अशा पोकळीच्या ह्या पाकण्या मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. तर मुलंही अशा पद्धतीच्या कापण्या आवडीनेही खातात आणि शरीरालाही अतिशय अशा उत्तम. बडीशोप खाल्ल्याने मुलांना जर पावसाळ्यामध्ये काही पोटाला त्रास होत असेल तोही होत नाही आणि बडीशोपमुळे चवही अप्रतिम लागते. तर अशाच पारंपरिक नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी तुम्ही Mummy's Foods & Kitchenला subscribe करा, म्हणजे सर्वात आधी नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा, like करा, शेअर करा, खात राहा, मस्त राहा. धन्यवाद.